लोकसभा मतदारसंघातल्या जनतेकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अं, दादा, आपण परभणी लोकसभा मतदारसंघातलेच आहेत का? अं, तर महायुतीकडून अं, महादेव जानकर आहेत, अं, महाविकास आघाडीकडून बंडू जाधव आहेत आणि अं, वंचित बहुजन आघ- आघाडीकडून जे की प्रकाश आंबेडकरांची पार्टी आहे त्याच्यामध्ये हवामान अभ्यासक पंजाबराव डख अं, रिंग- रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तीन बडे नेते आहेत. आपला कौल कुणाला असेल?
महादेव जानकर.
महादेव जानकर म्हणजे महायुतीला. अं, तर तुम काय अपेक्षा आहेत? अं, महादेव जानकर जर अं, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जर अं, निवडून आले तर त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा काय आहेत?
भरपूर अपेक्षा आहेत आणि विकास करण्याची त्यांची ध्येय बी आहे.
हा.
वीस वर्षापासून आम्ही जाधव साहेबाला निवडून दिलेलं आहे, त्यांना काही विकास केला नाही, त्याच्यामुळे जानकर साहेब फिक्स आहेत आणि खूप लीडनं त्यांची सीट निघणार आहे.
हा. हा. हम्म. अं, अंदाजा किती लीडने येऊ शकतात महादेव जानकर?
त्याची गणती आजच सांगू शकत नाही.
अं, तर काही लोक म्हणतात की अं, अं, आपल्या अं, जे मतदारसंघातला माणूस आहे तोच निवडून देणार, परकीयला आम्ही देणार नाही, असं काय?
तो बी तो बी मतदारसंघातला नाही, तो लातूरचा आहे.
हा.
तो बी मतदारसंघातला नाही, पण आम्ही ऍक्सेप्ट केलं दहा वर्ष त्यांना, पण त्यांना काहीच केलं नाही.
बर. हा हा. हा.
त्या हिशोबानं फक्त विकास करणारा माणूस लागतो, कुठला का असं ती आपल्याच देशातला आहे ना.
हा. मग विकास होईल का महादेव जानकर जर आले तर?
एकशे दहा टक्क्यात.
आणि बंडू जाधव आले तर?
नाही, काहीच नाही.
का नाही होणार?
पुन्हा पंचवीस वर्ष मागे जाणार आम्ही, कारण दहा वर्षच केलं नाही तर पाच वर्ष काय करणार?
पंचवीस वर्ष मागे जाणार. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या फोडाफोडीचं राजकारण चाललेलं आहे. अं, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, याच्यावर काय सांगाल?
काय नाही, तेवढं वरच्या लेवलला आपल्याला काय घेणं देणं नाही, आपण आपल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलं.
हा. अं, तर सध्या अं, सध्या म- वरी अं, कोणता सरकार येऊ शकता? भाजपने नारा दिलेला आहे चारशे पारचा, होईल का चारशे पार?
त्याच्या वर होऊन जाईल, चारशे पारच्या वर होऊन जाईल.
बर, तर नक्कीच आपण कौल जनतेचा या कार्यक्रम कार्यक्रमाअंतर्गत परभणी लोकसभा मतदारसंघातल्या काही लोकांकडून प्रश्नाची उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, दादा, आपण परभणी लोकसभा मतदारसंघातलेच का? अं, माढा.
माढा माढा
तर आपल्या माढामध्ये कोण हवा कोणाची आहे?
माढ्यामध्ये मोहिते.
हा?
मोहिते.
मोहिते. अं, महाविकास आघाडी का महायुती, कोणता सरकार, कोणता खासदार तिथे निवड?
शरद पवार.
शरद पवार गट म्हणजे तुतारी.
तुतारी.
अं, आणि याचबरोबर तुम्ही अं, आता सध्या सध्या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, यामध्ये आपला पाठिंबा कोणाला असेल? म्हणजे उद्धव ठाकरेला असेल का एकनाथ शिंदे?
शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
अं, आणि मग ख- शरद पवार. अं, खरी राष्ट्रवादी कुणाची?
शरद पवार राष्ट्र.
सध्या तर राष्ट्रवादी तर अं, राष्ट्रवादीचं चिन्ह तर अं, अजित पवार गटाला.
चिन्ह चिन्ह कुठं जरी असलं तरी माणूस कुठं गेला नाही ना.
तर नक्कीच आपण या कार्यक्रमाअंतर्गत जनतेचा कौल या कार्यक्रमाअंतर्गत अं, परभणी लोकसभा मतदारसंघातल्या लोक जनतेच्या प्रतिक्रिया घेण्या घेण्याचा प्रयत्न करत आहोत. दादा, आपण काय सांगाल की सध्या अं, आपल्या अं, अ, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अ, महाविकास आघाडीकडून अ, आपले बंडू जाधव, महायुतीकडून महादेव जानकर आणि याचबरोबर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख अ, वंचित बहुजन आघाडीकडून उभे आहेत. आपला कौल कुणाला असेल?
महायुतीला.
महायुतीला, म्हणजेच महादेव जानकर. महादेव जानकर यांना आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार.
हो सर.
अ, तर कोणत्या मुद्द्यावर अ, आपलं लक्ष असेल?
विकास.
विकास. मग अ, विकास हाच मुद्दा आपण घेऊन पुढे चालणार, बरोबर?
हा, मोदी तेच करतायत.
अ, मोदी तेच करतायत. अ, आता आपण बघू शकता की अ, म- महागाईवर काय ब- बोलणार?
महागाई हा देशाचा रेपो रेटवर ठरलेला असतो, ते इलेक्शनवरती ठरलेला नसतो.
आता आम्ही भरपूर अ, महाराष्ट्रामध्ये फिरतोय. जनतेचं असं म्हणणं आहे की मोदीच्या दहा वर्षाच्या काळामध्ये महागाई भरपूर वाढलेली आहे, गरीब लोकांचं जगणं अवघड झालेलं आहे. याच्यावर आपली प्रतिक्रिया सांगा.
दहा रुपये एकाच्या खिशात काढून दहा रुपये दुसऱ्याच्या खिशात टाकलेले असं झालेलं आहे.
हा.
आणि शेतकऱ्याच्या दहा खिशातले काढून अं, व्यापाऱ्याच्या खिशात टाकले दहा रुपये.
काँग्रेसच्या काळामध्ये जे लोकांचं म्हणणं आहे की पेट्रोल पासष्ट रुपये लिटर होतं, आता एकशे सात रुपये लिटर आहे. काय सांगाल?
आता त्याबद्दल अं, मी जास्त नाही उघडपणे बोलू शकत, पण असं सांगेल की अं, मान्य आहे अं, की मोदी सरकारमध्ये अं, महागाई वाढलेली आहे, पण जर ग्लोबल लेवलला बघितलं देश आपला तर खूप स्ट्रॉंग आहे आता इंटरनॅशनल लेवलला.
हा हा हम्म.
म्हणजे डिफेन्स असेल किंवा तुमचा कुठलाही सेक्टर असू द्या, तर त्यामध्ये आपल्या देशाची जी कंट्री आहे अदर कंट्रीज बरोबर आपलं स्ट्रॉंग बॉन्डिंग केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा.
सो इंटरनॅशनल लेवलला आपलं एक एक असं एक अं, हे म्हणू शकतो की आपण अं, आपले एक स्टँड आहे जे की काँग्रेस काळामध्ये नव्हता.
हम्म. हम्म. शिक्षण क्षेत्र आप- आपण अ, शिक्षण क्षेत्राबद्दल काय सांगाल की नरेंद्र मोदी यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काय वाढ केलेली आहे, अ, आ- भविष्यात अ, काय होईल?
आता तुम्ही जर अं, बघितलं असेल दोन हजार चौदा पासून तर केरळमध्ये जे शिक्षणची जी ही होती पर्सेंटेज होतं ते ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट आहे.
हम्म.
जर आता जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं तर ऑलमोस्ट एक सेव्हन्टी पर्सेंटच्या आसपास आलेलं आहे.
हम्म. आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख अ, यांची निवडून येण्याची शक्यता आहे का?
जर काम असेल तर येऊन.
अ, काम तर त्यांचं आता शेतकऱ्यांप्रती हवामान अभ्यास, हवामान अंदाज वगैरे वगैरे सांगतात.
हवामान अंदाजावरनं इलेक्शन नाही लागत किंवा मतं घेता येत नाही, त्यासाठी काम करावं लागतं.
हा हा हा. पंजाबराव डख म्हणत आहेत की आम्ही भरपूर शेतकऱ्यांचा कौल आम्हाला आहे, आम्ही निवडून येऊ आणि अ, हवामान शेतकऱ्यांना भरपूर मदत करतोय असं.
नाही, प्रत्येक जण जो उभारलाय तो लोकप्रतिनिधी म्हणतच असतो मी ह्यांच्यासाठी काम करणार, त्यांच्यासाठी काम करणार.
हा
पण रिअल कंडिशन ही जेव्हा इलेक्शन होतं आणि एक दोन वर्ष काळ लोटून जातो त्यावेळेस तुम्हाला समजून येतं की काम कोणी केलं.
हा हा हा
मग जे काम करतील त्यांचं जे काम केलेलं असेल तो लोकप्रतिनिधी निवडून येईल.
हा हा. तर नक्कीच आपण कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत काही जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजूनही नागरिक आपल्या सोबत आहेत. अं, काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव बाबूराव बाबूराव सांगळे आहे. मी राहणार ग्रामीण भागातून धानोरा देवगाव माझं गाव आहे.
हा.
तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून बंडू जाधव, महायुतीकडून अं, महादेव जानकर आणि अं, वंचित बहुजन आघाडीकडून अं, हवामान अभ्यासक पंजाबराव डख आहेत. आपला कौल कोणाला असेल? आपण मतदान सव्वीस एप्रिलला मतदान आहे.
माझा कौल अ, महायुतीला आहे, म्हणजे जानकर साहेब.
जानकर साहेबांना मत- मतदान करणार आपण.
मत मतदान
अं, कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार?
कारण अ, भाजप सरकार माझ्यासाठी दहा वर्ष झाले एकदम चांगलं आहे.
हा. हम्म. बर, ठीक आहे. कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण परभणी लोकसभा मतदारसंघातल्या ज- जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. काय सांगाल, अं, परभणी मत लोकसभा मतदारसंघातलेच का आपण?
हा हो.
आपण कुठले? परभणी जिल्ह्यातलेच का?
परभणी हो, परभणी.
अं, तर सध्या तीन तगडे उमेदवार आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत आणि सव्वीस एप्रिलला मतदान आहे.
हो. हो.
तर आपला कौल कुणाला असेल?
सांगता येत नाही तसं.
तुम्ही मतदान कुणाला करणार?
तसं सांगता येत नसते हो.
सांगता येत नाही?
नाही.
बरं, ठीक आहे. तर अजूनही नागरिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आपण. अं, दादा, आपण परभणी जिल्ह्यातलेच का?
परभणी झरी म्हणून आमचं गाव आहे, तिथे आम्ही.
हा, तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये तीन तगडे उमेदवार उभे आहेत.
नक्की.
महायुतीकडून अं, आपले अं, महादेव जानकर, महाविकास आघाडीकडून बंडू जाधव आणि आपले प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख म्हणजे जे की वंचित बहुजन आघाडीकडून उभे आहेत, ते आपला कौल कुणाला असेल?
महादेव जानकर. कौल हा परभणी जिल्ह्याचा कौल हा एक परभणी जिल्हा निष्ठावंताचा जिल्हा राहिलेला आहे, बाळासाहेबांच्या विचाराचा जिल्हा राहिलेला आहे.
हा, हम्म.
नक्कीच संजय उर्फ बंडू जाधव यावेळेस नक्कीच हॅट्रिक करतील ते.
हॅट्रिक करतील.
हो.
मागील कालखंडामध्ये विकास झालाय का?
बघा, विकास म्हणजे विकास विकास आता तुम्ही पाठीमागं बघता आणि उद्धव ठाकरे सरकारचं अडीच वर्ष सरकार भरपूर योजना इथं मेडिकल कॉलेज आणलंय, भरपूर योजना मान्य केल्या, पण ते अचानक सरकार बरखास्त झालं सगळ्यांना माहित आहे.
हा.
आणि जे योजना पाचशे कोटी शंभर कोटी परभणीत स्टेडियम, ड्रेनेज सुविधा फॅसिलिटी हे आणल्या होत्या, पण या या सरकारनं त्या हे स्थगिती दिली त्याला, काऊन की हा इथं खासदार आमदार शिवसेनेचे आहेत, उद्धव ठाकरे गटाचे आहेत, पण त्यांनी विचार केला नाही की बाबा आपण पहिले बी या बीजेपी सरकारने विचार केला नाही की बाबा पहिले बी उद्धव बंडू जाधवचा प्रचार केला आम्ही चालतो, ते स्थगिती दिलेलं आहे.
हम्म. हा. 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 हम्म.
परभणी जिल्हा हा नेहमी निष्ठावंताच्या मागे राहिलेला आणि गद्दाराला धूळ चारलेली.
हा.
आणि बंडू जाधव, तुम्ही बंडू जाधव सारखा माणूस विचार करताल तर ट्वेंटी फोर अवेल जनतेसाठी अवेलेबल असणारा माणूस आहे.
हम्म. हा.
रात्री दोन वाजता फोन लावा, दोन वाजता उचलतात ते, आणि रस्त्यावर उतरणारा माणूस आहे तो.
हम्म. हम्म. म्हणजे आपला कौल महाविकास आघाडीला.
नक्की नक्की
देशामध्ये भाजपने नारा दिलेला आहे की चारशे पारचा पूर्ण होईल का?
होईल, बघू आता. मित्रपक्ष हे महाराष्ट्रात तर नाराजी आहे, जरांगे पाटील पॅटर्न आहे, फोडाफोडी राजकारण हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला पटणार नाहीये.
हा.
हे
मराठा आरक्षणाचा फॅक्ट पडेल का?
नक्कीच पडणार आहे, मराठवाड्यात तर नक्कीच पडणार आहे.
आता मनोजदादा जरांगे पाटील सांगत आहेत की कोण्याच पक्षाला ज्यांनी आपल्याला विरोध केला त्याचा पाडा. आपलं काय?
तर नक्की जनता आता सध्या मराठा जनता त्यांच्या पाठीमागे आहे,
हम्म.
बरं, नक्कीच. दादा, आपण काय सांगाल?
बंडू जाधव. बस एवढं.
बंडू दादा, आप- आता आपल्या याच्यावर तर मशाल दिसत आहे, आम्ही लांबूनच ओळखलं.
हं, हं. नाही, आम्ही पहिल्यापासून निष्ठावान कार्यकर्ते.
तर अं, बंडू जाधव म्हणजे उद्धव ठाकरे.
बंडू जाधव, उद्धव ठाकरे.
फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
राजकारण म्हणजे गिळीच राजकारण झालं सध्या.
हा.
त्यामुळं काय माहिती का, महाआघाडीचाच उमेदवार होणार.
हा, महाविकास आघाडी.
बस.
देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं काम पंतप्रधान म्हणून कसं वाटतं?
त्यांचं काम इथं आम्हाला कसं मराठा आरक्षणाला फार ते डवललेलं कधी, त्याच्यामुळे मराठा समाज काय मतदान त्यांना करणार नाही.
हम्म. देवेंद्र फडणवीसांबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल तर बोलतच नाही काहीच.
बोलायचंच नाही.
नाही.
बरं, नक्कीच आपण जाणून आपण या परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की या जनतेचा, परभणी लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा कौल कुणाला आहे. धन्यवाद.